नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील पाण्यासाठी बिलगाव हेंद्र्यापाडा येथील महिलांची जीवघेणी भटकंती, पाणी असेल तर जीव. धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्र्यापाडा गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. डोंगरत यातून पिण्यासाठी हंडाभर पाणी आणावे लागत आहे. डोंगरत याची एवढी बिकट वाट आहे की हंडाभर पाणी आणताना वाटेतच पाण्याचा हंडा अर्धा होतो, घरात अर्धा हंडाच पाणी पोहोचते. हर घर नलचा दिंडोरा पेटवत सरकार देशभर जनजीवन मिशन योजना राबविण्यात आहे. या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळाले पाहिजे. प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवणे हा मुख्य उद्देश असला तरी हेंद्र्यापाडा सारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसती कागदोपत्रीच पोहोचली आहे, पाणी मात्र पोहोचलेच नाही. या पाड्यांची एकूण एकशे तीस पेक्षा अधिक लोकसंख्या आहे. हेंद्र्यापाडा हा बिलगाव ग्रामपंचायतीतील आहे. जलजीवन मिशन योजनेंतर्गत हेंद्र्यापाडा येथे ही योजना पोहोचलीच नाही. पाण्याची सोय झाली तर माणसांसाठी व गुरांसाठी प्यायला पाणी मिळेल, अशा अनेक समस्या सुटतील. तरी जलजीवन मिशन योजनेंतर्गत धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्र्यापाडा येथे पाण्याची सुविधा करून द्यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. हर घर नलचा दिंडोरा पेटवत सरकार देशभर जनजीवन मिशन योजना राबविण्यात आहे. या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळाले पाहिजे. प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवणे हा मुख्य उद्देश असला तरी बिलगाव हेंद्र्यापाडा सारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसती कागदोपत्रीच पोहोचली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.